डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटक करण्यात आली.
सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे. डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिलेली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळंच टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळं एकच खळबळ उडाली होती. महिला कर्मचाऱ्याकडून धमकी मिळाल्यानं डॉक्टर शिरीष वळसंगकर हे तणावाखाली असल्याची चर्चा होती. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार हे कागदोपत्रांवरती हवे होते, त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता. पण आजकाल रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्यांचं कोणीही ऐकत नव्हतं. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंगकरांनी कामावरून देखील काढलं होतं. कामावरून काढल्यानंतर या महिला कर्मचाऱ्यानं आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला देण्यात आला होता, मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं. या प्रकरणामुळे देखील डॉक्टर तणावाखाली गेल्याचं आणि त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे. शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी रात्री आठ वाजता S P institute of neurosciences इथं रुग्णांची तपासणी करून डॉक्टर शिरीष वळसंगकर हे घरी परतले. रात्री साडेआठच्या सुमारास बेडरूमच्या बाथरूममधून बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. त्यानंतर दुसरी राऊंड फायर झाल्यानंतर कुटुंबियांनी बेडरूममध्ये धाव घेतली. यावेळी डॉक्टर शिरीष वळसंगकर हे रक्ताच्या थारोळ्यात माखलेले दिसले. रात्री नऊ वाजता त्यांच्याच रुग्णालयात डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना दाखल करण्यात आलं. मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांच्यासह पाच तज्ज्ञ डॉक्टरांनी जवळपास पाऊण तास त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं. रात्री साडेदहा वाजता पोलीस उपायुक्त विजय कबाडे हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी बेडरूम सील केली. रात्री पावणे अकरा वाजता फॉरेन्सिकची टीम दाखल झाली आणि बेडरूममधील बंदूक, काडतूस, रक्ताचे नमुने घेण्यात आले.